नमस्कार मित्रांनो महायुतीला घवघवीत असं यश भेटलं अपेक्षेपेक्षा जास्त यश भेटलं सर्वे सांगत होते की महाविकास आघाडी सरकार येईल आणि महायुती आलीही ते कटाकटी येईल परंतु सर्व सर्वेचे अंदाज चुकत स्पष्ट बहुमत मिळवत अगदी स्वतः भाजप स्पष्ट बहुमताच्या जवळपास त्यांनी आपला आकडा घेऊन गेला म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेनं एकतर्फी महायुतीच्या बाजूने मतदान केलं स्वाभाविकपणे दोन दिवसामध्ये सरकार स्थापन व्हायला पाहिजे होतं परंतु आज आठ दहा दिवस उलटलेले तेवीस तारखेला मतदान झालेला कमी अधिक आठवडा संपून गेला आणि मुख्यमंत्री आणखी ठरत नाही आत्ता अशामध्ये अमित शहा यांच्या घरी बैठक झाल्याच्यानंतर मुंबईमध्ये बैठक होईल असं शिंदे यांनी सांगितलं आणि परंतु ते आता घरी या आगावी गेलेले चर्चा अशा आहेत की एकनाथ शिंदे आणि महाविकास आघाडी यांच्या काही चर्चा चालू आहेत जर असं काही खरं असेल किंवा असं होणार असेल असं होणार असेल तर हे आकड्याची वेळ लागतात का, हो हो का? आणि शिंदे तसा हो निर्णय घेऊ शकतात का आणि मग तसं होणार असेल तर कोण कोण सोबत येऊ शकतं या सगळ्या गोष्टींचा मुलगड आपण या व्हिडिओमध्ये करतोय आपला परिचय आहेच मी एन के जाधव चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या तर मित्रांनो पहा भाजप हा पक्ष सोडला आणि इतर सगळ्यांची वीज एखादी केली तर स्पष्ट बहुमत तयार होतं तर भाजपला एकशे पस्तीसच्या लगबगीच जागा भेटलेल्या आहेत आणि त्यांना आणखी दहाची गरज आहे परंतु हे महत्वाचे महत्वाचे पक्ष सोडून जे इतर लोक आहेत ते सात आहेत म्हणजे भाजपला दहा लोकांची गरज आहे की दहा लोक त्यांना मिळू शकत नाही जर आपण असं घरीच धरलं की अजित पवार आणि एकनाथ शिंदे बाजूला सरकले तर स्वतःच्या जीवावरती भाजप सरकार स्थापन करू शकतं का तर भाजपला एकतर अपक्षाचा पाठिंबा घेऊ शक्य होतं परंतु अपक्ष दहा नाही येत किंवा इतर जे काही लोक आहेत सातच लोक आहेत आणि त्या परिस्थितीमध्ये मग भाजपकडे दुसरा पर्याय काय की यामधीलच काही लोकांना फुडून आपल्याकडे घ्या परंतु ते पक्षांतरबंदी कायद्याअंतर्गत ते शक्य होणार नाही दुसरी शक्यता कशी की भाजपला बाजूला ठेवा आणि एकनाथ शिंदे अजित पवार विथ महाविकास आघाडी यांना सोबत घ्या आणि सरकार स्थापन करा हे हा आकड्याचा वेळ लागतो ह्याला बहुमत मिळतं परंतु हे तिघण एकत्रित येऊ शकतात का तर येऊ शकतात का तर मुख्यमंत्री पदावर राहिलेले एकनाथ शिंदे यांना ला आता मुख्यमंत्री करायचं नाही उपमुख्यमंत्री तुम्ही व्हावं लागेल असं काही चर्चा चालू आहे आणि पूर्वीच जर यांना उपमुख्यमंत्री केला असतं तर ते आताही ते पद घेऊन बसले असते परंतु तो आता मुख्यमंत्री पदावर बसलेला माणूस रिपीट खाली यायचं तर त्यांना ते अवघड चाललंय पण त्या उपर गृहमंत्र्यासारखं एक महत्वाचं मंत्रालय तेही भाजप आपल्याकडे ठेवून घेऊ असं म्हणत आहे त्यामुळं शिंदे नाराज आहेत अशी चर्चा आहे आणि मग दोन दिवस ते गावाकडे गेलेत आता दोन दिवस गावाकडे गेलेत म्हणजे या दोन दिवसामध्ये ते मेळ लावून पाहतील जर ह्या बातम्यामध्ये खतरता असेल तर ते दोन दिवसामध्ये बघतील किंवा अजित पवार असतील शरद पवार असतील आणि उद्धव ठाकरे आहेत काँग्रेस आहेत ह्या सर्वांसोबत चर्चा करून कशा पद्धतीने सरकार स्थापन करता येईल जर हे सगळे एकत्रित येणार असतील तर अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांचंच सरकारमध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये सहभाग असेल जास्तीत जास्त मंत्रालय यांच्याकडे असतील कारण महायु विकास आघाडी सत्तेच्या बाहेर बसणारे त्यांना थोडं बहुत काही दिलं तरी सुद्धा ते मान्य करतील सरकारमध्ये सामील होतील ही शक्यता ना नाही आहेत त्यामुळं सत्तेमधला एक मोठा वाटा एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना मिळू शकतो स्वतः एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होऊ शकतात आणि अजित पवार हे उपमुख्यमंत्री होऊ शकतात आणि बाकी जे इतर पक्ष आहेत उद्धव ठाकरे शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार यांना काही लहान लहान काही थोडे बहुत मंत्रिपद दिले सत्तेचा मोठा हिस्सा ह्या दोघांना मिळणार आहे त्यामुळेही एखाद्या वेळा असा निर्णय होऊ शकतो आणि भाज जर असा निर्णय झाला तर हे निष्पन्न होईल की भाजपची जी काही का एका एकाधिकारशाही चालू आहे किंवा अडेल तट्टूपणा आहे तो परत एक वेळा शिध होईल दोन हजार एकोणीसमध्ये मध्ये सुद्धा असाच तटीचं राजकारण करून शिवसेना शिवसेनेला सोबत जाण्यास भाजपनं भाग पाडलं होतं आणि आता यावेळेला जर शिंदे अजित पवार बाजूला गेले तर भाजपच्या राजकारणामध्ये कुठंतरी एक कटलपणा वाढलेला आहे त्याचा हा दुष्परिणाम दिसतोय तर मागल्या वेळेला बहुमती येऊन सरकार बनवू शकलो आणि यावेळेला होणार असेल तर भविष्यातल्या काळामध्ये महाराष्ट्रात जनता सुद्धा भाजपला मतदान करायचा काय ह्यासाठी विचार करेल परंतु एकनाथ शिंदे खरंच महायुती सोडून महाविकास आघाडीसोबत जातील का महाविकास आघाडीमधले तीन लोक आणि अजित पवार या सर्वांचं मिळून एक सरकार नवीन होऊ शकतं का आणि असं होणार असेल तर मग शिवसे दोन्ही शिवसेना आणि दोन्ही राष्ट्रवादी एका जागी येतील का आपल्याला काय वाटतं एक सुजान नागरिक महाराष्ट्राचे मतदार यांना त्यांना आपली मतं निश्चितपणे कळवा हे शक्य आहे का जय महाराष्ट्र